करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार गुरुवार, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस. आज ऋषीपंचमी आणि दीड दिवसांचं बाप्पांचं विसर्जन. दिवस उत्तमाचा आहे. काल गणपती बाप्पा आपल्या घरी प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन आणि आज विसर्जन, काय तो आनंदाचा क्षण आणि आज बाप्पाचं विसर्जन. पाहायला जर गेलो, वर्षभर आपण वाट पाहिली आणि या वर्षभरात प्रत्यक्षपणे एक एक वस्तू आपण बघा खरेदी करून आणल्या की नाही? नक्कीच. एकच दिवसाचा गणपती बाप्पा आणि आजच्या दिवशी गणपती बाप्पा बघा प्रत्यक्षपणे विसर्जन होणार आहे. असंच असतं. आपलासुद्धा देह हा दीड दिवसांचा आहे. आयुष्य कितीही असू दे, दीड दिवसांचा पाहुणा म्हणून आपणच आहोत. एक दिवस यायचं आहे आणि अर्धा दिवस बघा प्रत्यक्षपणे आपल्याला जाणं बाकी आहे. हाच संदेश आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे, हाच बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. कसा भाग दिलेला आहे समर्थ कृपेने श्रवण करूया. गणपती बाप्पा काल आले आपल्या घरामध्ये, प्रत्यक्षात आगमन सुद्धा झालं. घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. आपल्याला आमंत्रण आलं, आजूबाजूच्यांनी आपल्याला प्रत्यक्षात आरतीला सुद्धा बोलवलं. पण आरती झाल्यानंतर त्यांनी आपल्याला प्रसाद बघा प्रत्यक्षात द्यायला विसरले. तिथे सुद्धा आपण काय केलं, त्या शेजारच्यांशी भांडण केली. शेजार शेजारी असणाऱ्या लोकांशी आपण बोलायचंच बंद झालो. दुसऱ्या वेळेला बघा, म्हणजे काल आपल्याला दिलं नाही कालच्या संध्याकाळची आरती, आणि आज जेव्हा पुन्हा आपल्याला बोलवलं तेव्हा आपण गेलो नाही. त्यांनी न येण्याचं कारण विचारलं. त्यांनी बघा प्रत्यक्षपणे काय उत्तर दिलं असेल, तुम्ही आम्हाला प्रसाद दिला नाही म्हणून आम्ही तुमच्या आरतीला आलो नाही. त्यांनी घरात जाऊन काल केळ्यांचा प्रसाद दिला होता. बघा प्रत्यक्षपणे जो रव्याचा प्रसाद तो तयार केला होता तो बघा त्यांना आज सुद्धा नव्याने केलेला प्रत्यक्षपणे रव्याचा प्रसाद आणि केळी भरभरून दिली.
आपलं असंच असतं, काही मिळालं नाही की आपण नाराज होतो. नाराज व्हायचं नाही, आयुष्य हे उत्तम प्रकारे जगता आलं पाहिजे. अहो देवाने आपल्याला काय कमी दिले आहे हो? अहो देवाची आरती आहे, देवाच्या आरतीसाठी आपला देह हा उत्स्फूर्तने आणि प्रत्यक्षपणे, ज्याप्रमाणे बघा लहान मूल असतं त्याला सांगावं लागत नाही आरतीला चल म्हणून, आरतीचा आवाज येताच, टाळांचा आवाज येताच प्रत्यक्षपणे तो मुलगा घरात असलेला बघा कुठे व सोसायटींमध्ये असू दे किंवा कोणाच्या घरी असू दे, तो धावत धावत जाणार. आणि आपल्याला प्रसाद नाही मिळाला म्हणून आपण त्या प्रसादासाठी रुसून बसणार. समर्थ म्हणाले ज्याचा त्याचा भाग आहे. आपल्याला गणपतीला बोलवण्यात आलं, आपण काय पाहिलं हो? बाप्पांचा आशीर्वाद खरंच घेतला का हो? विचार करा, किती आपण स्मरणामध्ये राहिलो आणि किती विस्मरणामध्ये राहिलो. संपूर्ण आपलं घर आनंदाचं होतं, आपल्या घरामध्ये बाप्पांचं आगमन आहे आणि आपल्या घरामध्ये जर पाहायला गेलो तर नातेवाईकच येत असतात ना, शेजारी पाजारी सुद्धा येत असतात. तसं बाकीच्या घरांमध्ये सुद्धा गणपती बाप्पा असतो, त्यांच्या घरी आपण जात असतो. मग अशा वेळी आपल्या जेव्हा घरी लोक बाहेरची दर्शनासाठी येत असतात तेव्हा त्यांना सुद्धा आपण प्रसाद म्हणून देत असतो. आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर कालची रात्र प्रत्यक्षात आपण सर्वांना काय सांगत बसलो? तुमच्याजवळ प्रत्यक्ष पाहायला गेलो तर तुमच्या घरामध्ये पाच दिवस गणपती बाप्पा आहेत, आमच्या घरामध्ये फक्त एक दिवसाचीच रात्र आहे, उद्या आमचं विसर्जन होणार आहे असं सर्वांना सांगण्यात आलं. एक दिवस आम्हाला देव जागवायचा आहे, म्हणजे काय, आपण देवाला जागवणारे आहोत का हो? प्रत्यक्ष विचार जर करा, मग काय घेतले हो? रात्र जागवायचे, घेतले पत्ते आणि बसला खेळायला. हो, शेजारी असणाऱ्या लोकांनी पाहिलं, काय रे काय चाललंय? नाही देव जागवतोय. मग देव जागवत असताना देवाकडे लक्ष दे, तिथे निरंजन विजलेलं आहे, तिथे बघा प्रत्यक्षपणे अगरबत्ती विजलेली आहे, ते सोडून नाही हो टाइमपाससाठी, म्हणजे विचार करा. तरी देव कधी कोणावर कोपत नाही. आयुष्य आहे, आयुष्य सुंदर प्रकारे जगता आलं पाहिजे.
बघा काय भाग दिलेला आहे. ज्या वेळेला प्रत्यक्षपणे दीड दिवसांचा गणपती बाप्पा विसर्जन, डोळ्यामध्ये पाणी येतच ना. काय येतो? जेणे विठ्ठल माता घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. कालचा सुद्धा सुंदर भाग गेलेला आहे आणि आजचा सुद्धा सुंदर भाग आपल्याला प्रत्यक्षपणे पाहायला मिळत आहे. का डोळ्यामध्ये पाणी येतं? अहो, ज्याने प्रत्यक्षपणे आपल्याला हा जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे तोच आपल्या घरी आगमन करत आहे. आपल्या हृदयी सुद्धा प्रत्यक्षपणे वास्तव्याला तोच आहे. बरोबर की नाही? आपण दीड दिवसाचा गणपती, पाच दिवसाचा गणपती, दहा दिवसांचा गणपती, पंधरा दिवसांचा गणपती, बघा विचार करा. काय विचार करतो? जर मी पास झालो तर मी पाच दिवसांचा गणपती बाप्पा ठेवीन आणि कमी मार्क मिळाले तर दीड दिवसांचाच गणपती बाप्पा. आपण काय करत असतो? वाटणी करत असतो. बरोबर की नाही? अहो अनेक प्रश्न आहेत, अनेक कारणं आहेत, परंतु समजून घेतलं पाहिजे. कारण ज्या वेळेला आपण काय पाहत असतो? मखर. कोणी कोणी गणपती बाप्पांचं दर्शन बघा, आपण गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जातो. मोठमोठे सोसायटींमध्ये जर पाहायला गेलो, आपण काय पाहतो? मखर कसा केलेला आहे, डेकोरेशन कसं केलेलं आहे, ते आकर्षक आपल्याला पाहायला मिळतो. ग्रुपनेच जात असतो. गणपती बाप्पा तिथे प्रत्यक्षपणे बघा विराजमान आहेत. तिथे आपण काय करत असतो? अरे ह्यांचं डेकोरेशन ना खूप सुंदर आहे, यांच्या घरामध्ये ना चांगलं प्रत्यक्षपणे सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे. म्हणजे आपण काय पाहण्यासाठी जातो? डेकोरेशन पाहण्यासाठी. बरोबर की नाही? गणपती बाप्पाला प्रत्यक्षपणे पाहण्यासाठी जातो का? आणि आपण देव जागवतो. कसा भाग दिलेला आहे ना. ज्याप्रमाणे बघा आपल्याला मिठाई असते बघा, म्हणजे मिठाई म्हणजे तिळगुळ, ज्याप्रमाणे एक जरी मिठाई दिली तरी तो प्रसाद असतो. आपल्याला काय पाहिजे? मोदकच हवेत. नको, आपल्याला काही नाही मिळालं तरी चालेल. बरोबर की नाही? कारण कालचाच भाग झालेला आहे आणि आज प्रत्यक्षपणे आपल्याला हा भाग प्राप्त करून दिलेला आहे. बरोबर की नाही? आपण तो अनुभवायचा आहे.
आणि आज उत्तम प्रकारे दीड दिवसांचं गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. ज्या प्रकारे आगमन त्याचप्रमाणे विसर्जन. आगमनाच्या वेळी आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोषणा प्रत्यक्षपणे देत होतो आणि आज जयघोषणा त्याच असणार आहेत, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय आणि पुढच्या वर्षी लवकर या. आता उंदीर मामाचा सुद्धा उत्तमाचा भाग दिलेला आहे. घरामध्ये उंदीर असलं की त्याला आपण बाहेर हाकलून देतो, परंतु त्याच गणपती बाप्पाच्या चरणी तिथे सुद्धा उंदीर मामा आहे ना, बरोबर की नाही? म्हणजे महत्त्व केव्हा असतं? ज्यावेळी उंदीर मामा त्या गणपती बाप्पाच्या चरणी दिसेल तेव्हा त्या उंदीर मामाला सुद्धा नमस्कार केलं जातं. मग तसंच आहे, आपला देह हा इकडे तिकडे न जाता जर परमेश्वराच्या चरणी असेल ना तर लोकसुद्धा आपल्याला नमस्कार नक्कीच करतील. एवढं विश्वास आपलं असणं गरजेचं आहे. दीड दिवसाचा गणपती, कारण भाग बघा प्रत्यक्षपणे बोध हे ऐकण्यासारखेच असतात, फक्त पहावे आपणासी आपण. एक दिवस यायचा असून एक दिवस जायचा असतो, तसंच हा जो क्षण असतो ना तो डोळ्यात पाणी आणणारा असतो. टचकन आपल्या डोळ्यातून पाणी येत असतं. कारण का? कारण वर्षभर आपण काय केली, तयारी केलेली असते आणि एका दिवसातून जाणं. बघा आपल्या घरामध्ये सुद्धा काही लोक रडत असतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी पाहायला मिळतं. मग त्याच आनंदाचा क्षण ढोल पथक असतात, मिरवणूक बाप्पांची आपण उत्तम प्रकारे काढत असतो, बरोबर की नाही? मग तसंच ज्या प्रकारे आपण उत्तमाचं कार्य करू ना तसंच आपल्याला उत्तम प्रकारे आयुष्य जगायचं आहे. आपल्यावरती येणारे प्रसंग, आपल्यावरती येणारे संकट, म्हणून तो विघ्नहर्ता प्रत्यक्षपणे आज बघा ज्याप्रमाणे विघ्न दूर करणारा आहे त्याचप्रमाणे आपण पूजा अर्चा केली की नाही, गणपती बाप्पाला हेच आवश्यक आहे हो. आपल्याकडून काय हवी? अखंड श्रीसेवा, निष्काम दास्य भक्ती. अहो विसर्जन म्हणजे काय? त्या गणपती बाप्पाचं विसर्जन ज्याप्रमाणे विसर न व्हावा. विसर्जन म्हणजे काय? त्या गणपती बाप्पाचं प्रत्यक्ष जर पाहायला गेलो जनांना म्हणजे लोकांना त्याचा विसर होता कामा नये. आणि आपण काय बोलतो विचार करा. म्हणजे प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर गावाकडची लोकं शहराकडे आणि शहराकडची लोकं गावाकडे येत असतात, अत्यंत उत्तम प्रकारे दर्शन घेत असतात. गणपती बाप्पा सगळीकडेच आहे. आपण काय केलं, प्रत्यक्षपणे हा गणपती बाप्पा नवसाला पाह पावतो की नाही? गणपती बाप्पा नवसाला पावत नाही, त्याचा सुद्धा भाग उत्तम प्रकारे दिलेला आहे. नऊ साताला पावतो. देवाचा भाग म्हणजे नऊ आणि आठ विषय विकारांवर त्याग करून आपला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे तो सत्ता. या प्रत्यक्षपणे विषय विकारांवर आपल्या देहाची सत्ता असेल तेव्हा नऊ आणि सात बरोबर सोहळा निर्माण होईल. म्हणजेच देव नवसाला पावत नाही तर नऊ साताला पावत असतो. हेच आपल्याला समर्थांनी उत्तम प्रकारे मार्गदर्शन करून दिलेलं आहे. मार्गदर्शन करणारा श्री सद्गुरू आहे, बरोबर की नाही? म्हणून उत्तम प्रकारे आपण नामस्मरणामध्ये असलं पाहिजे. उत्तम प्रकारे ज्या प्रकारे आपण घरामध्ये जसं आनंदाचं वातावरण आहे तसंच उत्तम प्रकारे आपण आपलं आयुष्य जगता येईल एवढंच निवेदन ठेवता आलं पाहिजे. आणि ज्यावेळी गणपती बाप्पा बघा विसर्जन होईल, विसर्जनाला आपण जेव्हा नेत असतो तेव्हा डोळ्यामध्ये जेव्हा पाणी असतं तिथल्या तिथं आपण निवेदन ठेवायलाच हवं. ज्या वेळेला बघा आपल्याला का भाग दिलेला आहे, गणपती बाप्पा काय सोबत घेऊन आलेला आहे? काहीच घेऊन आलेला नाही आहे. काय घेऊन गेलेला आहे? काहीच घेऊन आलेला नाही आहे आणि काहीच घेऊन गेलेला नाही आहे. सर्व हार कंठी फुलं सर्व आपण बाजूला सारली ना, पाण्यामध्ये तसंच गेलेलं आहे की नाही? मग आपलासुद्धा भाग तसाच आहे. घेऊन काही आलेलो नाही आहे आणि घेऊन काही जाणार नाही आहे. फक्त अखंड निष्काम श्रीसेवा दास्यभक्ती हीच आपण प्राप्त करून घेऊन जाणार आहोत. एवढं निवेदन आपल्याला तिथं मांडता आलं पाहिजे. मी देवाचा आणि देव माझा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय जय रघुवीर समर्थ.